चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत चायनीज भेळ. एकदम छान कुरकुरीत आणि मस्त अशी चायनीज भेळ सर्वांनाच आवडते. चला तर मग साधी आणि सोपी रेसिपी आहे, अजिबात अवघड नाही आणि करायलाही फक्त दहा ते पंधरा मिनिटात सहज तयार होते. या ठिकाणी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग इथे एका भांड्यामध्ये, मोठ्या पसरट भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवले आहे. पाणी छान उकळलेलं आहे. आता यामध्ये मी एक चमचा जे तेल आहे ते टाकलेलं आहे आणि त्यानंतर जे व्हेज हक्का नूडल्सचं पॅकेट आहे, बाजारात सहज मिळतं, ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. एक तीन ते चार मिनिटं हाय फ्लेमवरती हे जे नूडल्स आहे ते शिजवून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता चार ते पाच मिनिट नंतर छान उकळी फुटलेली आहे आणि नूडल्स जे आहे ना ते एकदम असे मऊसूद झालेले आहे. खूप जास्त शिजवायचे नाही आहे, नाहीतर मग त्यांचा गाळा तयार होईल. या ठिकाणी आपल्याला फक्त उकळी काढून घ्यायची आणि जोपर्यंत ते नॉर्मल मऊ होत नाही तोपर्यंत फक्त शिजवून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुटका पडायला लागला, तुकडा पडायला लागला की लगेच गॅस बंद करायचा. या ठिकाणी मी पातेलं ठेवलं आहे आणि त्यावरती गाळणी ठेवलेली आहे, चाळण ठेवलेली आहे. कपड्याच्या साहाय्याने व्यवस्थित पॅक पकडून पॅक पकडून व्यवस्थित त्या चाळणीवरती नूडल्स टाकून घेऊया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता चाळणीवरती नूडल्स टाकून घेत आहे. पाणी जे आहे गरम व्यवस्थित खालच्या बाउलमध्ये पडलं पाहिजे. व्यवस्थित जे उकळतं पाणी आहे त्यामुळे थोडंसं हाताला लागू नये याची काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने असं पसरवून घेतलेलं आहे चाळणीमध्ये. याने काय होतं की पटकन वाफ जी आहे त्याची निघून जाते आणि पटकन मोकळे होतात. या ठिकाणी नूडल्स छान सात ते आठ मिनिटानंतर थंड झालेले आहे आणि थंड झाल्यानंतर यामध्ये मी एक ते दीड चमचा कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. कॉर्नफ्लॉवर टाकाय टाकून झाल्यानंतर आता ते व्यवस्थित पूर्ण नूडल्सना त्याचं बाइंडिंग येईपर्यंत मिक्स करून घेऊया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. याने काय होईल, माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कॉर्नफ्लॉवर जे आहे ना एकदम त्याच्यावरती टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे पूर्ण जे नूडल्स आहे ते कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग त्याला आलं पाहिजे नूडल्सला आणि मग ते कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला मदत होते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता नूडल्सचे जे पाणी आहे ते अजिबात राहिलेलं नाही आहे. सात आठ मिनटं एकदम व्यवस्थित सुकवून झाल्यानंतरच कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. या ठिकाणी पॅनमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि तेल एकदम व्यवस्थित गरम झालेलं आहे. तेल एकदम छान दणकवून उकळल्यानंतर गॅसचा फ्लेम मिडियम करायचा आणि मग त्यानंतर नूडल्स त्यामध्ये फ्राय करायला घ्यायचे आणि पुन्हा गॅसचा फ्लेम जो आहे तो हाय करून टाकायचा. या ठिकाणी हाय फ्लेमवरती लालसर रंग येईपर्यंत नूडल्स जे आहे ना एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. या ठिकाणी बघू शकता एकदम मस्त बुडबुडे या ठिकाणी येतात नूडल्स टाकल्यानंतर. जर पा तेल जर गरम नसेल तर मग पटकन असं वरती येत नाहीत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता दुसऱ्या बाजूनेही आपण व्यवस्थित एकदम कुरकुरीत लालसर रंग येईपर्यंत नूडल्स जे आहे ते फ्राय करून घेऊया. वाव, खूप छान सोपी आणि लहान मुलांना तर खूप आवडते अशी मस्त कुरकुरीत भेळ. या ठिकाणी बघू शकता नूडल्स छानपैकी कुरकुरीत झालेले आहे आणि आता आपण ते टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. म्हणजे काय होईल, त्यामधलं जे थोडंफार तेलाचं मॉइश्चर असेल ते ते टिश्यूवरती लागून जाईल आणि त्यानंतर भेळ जी आहे ती आपली एकदम कोरडी राहते. या ठिकाणी टिश्यूवरती टाकून घेतलेले आहे आणि राहिलेले जे नूडल्स आहे ते सुद्धा आपण पॅनमध्ये गरम करून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता गॅसचा फ्लेम हा हाय ठेवलेला आहे आणि पूर्ण सर्व नूडल्स जे आहे राहिलेला पोर्शन तोही मी छान व्यवस्थित तळून घेत आहे. वा, या ठिकाणी सर्व नूडल्स व्यवस्थित तळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता हेही एकदम कुरकुरीत झालेले आहे. आणि आता आपण थोडेसे एक दोन मिनिटं थंड करून घेऊया. थंड झाले की पुढची प्रोसेस काय करायची ते मी सांगणारच आहे. या ठिकाणी एक बाउल घेतलेला आहे. त्या बाउलमध्ये मी जे कुरकुरीत झालेले तळून घेतलेले जे नूडल्स आहे त्याचा जो आहे हाताने जो चुरा करून घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त बारीक चुरा करू शकता आणि खूप जास्त बारीकही छान वाटत नाही, थोडासा असं मीडियम साईजमध्ये मस्त वाटतो. या ठिकाणी चुरा जो आहे एकदम मस्त करून घेतला आहे. त्यानंतर बारीक कट केलेला उभा कांदा घेतलेला आहे आणि त्यानंतर कोबीचा कांदा घेतलेला आहे, कॅबेज घेतलेला, एकदम बारीक पातळ स्लाइस ज्या आहे त्याच्या बनवून घ्यायच्या आहे. खूप जास्त जाडसर ठेवायचं नाही, म्हणजे खातानाही खूप मस्त लागतं. या ठिकाणी कोबी टाकल्यानंतर यामध्ये कांद्याची पात जी असते ती टाकलेली आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकू वाटली तर टाका, नाही टाकली तरी चालेल. आणि या ठिकाणी शेजवान चटणी एकदम मस्त स्पायसी, तुम्हाला आवडेल तशी तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही टाकू शकता, कमी जास्त करू शकता. नंतर टोमॅटो केचप टाकलेले आहे आणि एकदम व्यवस्थित स्पूनच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. सर्व त्याचं कोटिंग जे आहे ना ते फ्राय झालेल्या नूडल्सवर व्यवस्थित चटणीचं बसलं पाहिजे, त्यामुळे दोन स्पून घ्यायचे आणि एकदम व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्ही बघू शकता खूप छान रंग या ठिकाणी आलेला आहे. खूप स्पायसी पण नाही आणि खूप असं कमी पण नाही, मीडियममध्ये टाकले की छान लागते ही भेळ.
या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी आपली चायनीज भेळ जी आहे ती रेडी झाली आहे. डिशमध्ये काढून घेऊया आणि डिशमध्ये काढल्यानंतर पुन्हा एकदा वरतून जर तुम्हाला कोबी किंवा कांद्याची पात टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. खूप मस्त लागते खायला, अप्रतिम अशी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा. अशा सर्व रेसिपींसाठी सबस्क्राईब करा. Bye bye.